नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. आपल्याकडे लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत आणि पाकिस्तानमध्ये दररोज अशांततेमध्ये वाढ होते आहे. 2 दिवसापूर्वी काय झालंय, पाकव्याप्त काश्मीरमध्ये तिकडच्या लोकांनी एक उठाव केला आणि त्याचं कारण काय माहिती आहे? गव्हाचं पीठ महाग झालंय आणि वीज नाही, त्यामुळे लोक संतप्त झाले आणि त्यांनी थेट बंदचा इशारा दिला. त्या बंदच्या इशाऱ्यामध्ये तिकडच्या वाहतूकदारासकट म्हणजे सगळ्या बसेस बंद, सगळ्या व्यवस्था बंद आणि त्यातनं शासन देखील तिकडचं घाबरून गेलं. पोलिसांमध्ये आणि नागरिकांमध्ये दगडफेक व्हायला लागली, मग अश्रुधूर सोडावा लागला. यात एक जण पोलीस कर्मचारी ठार झालाय आणि 100 पोलीस जखमी आहेत. बघा, ही घटना अतिशय चिंताजनक आहे. पाकिस्तान कर्जबाजारी झालाय. पाकिस्तानची अवस्था अतिशय वाईट आहे, ते डोकं वर काढू शकत नाही आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये राहणाऱ्या जनतेला वाटतं शेजारचा जो जम्मू काश्मीर आहे तो किती सुखात आहे, भारतामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, तिकडे अशांतता अजिबात नाही आहे, आज कुठंच काही अडचण नाही आहे आणि त्यामुळे पाकव्याप्त काश्मीरमधील लोक हे अतिशय संतप्त आहेत आपल्या सरकारबद्दल. या निवडणुकीच्या काळात अमित शहानी असं सांगितलं की पाकव्याप्त काश्मीर हा भारताचा अविभाज्य अंग आहे, आम्ही तो घेतल्याशिवाय सोडणार नाही. निवडणुका झाल्या, सरकार सत्तेत आलं की आमचं ते टार्गेट असेल. फक्त भारतातल्या लोकांनी काय करायचं आहे, 400 पार. म्हणजे 400 पार कशासाठी पाहिजे? विरोधक जरी संविधान बदलायसाठी पाहिजे असा आरोप करत असले तरी संविधान मजबूत करण्यासाठी, अखंड भारत तयार करण्यासाठी, पाकव्याप्त काश्मीर भारतात आणण्यासाठी आम्हाला 400 पार हवे असं अमित शाह म्हणतायत. हेमंत विश्वास यांनी बिहारच्या ठिकठिकाणच्या सभेमध्ये हेच आवाहन केलंय. भारतातल्या जनतेला बघा, आपल्याकडचं मजबूत सरकार कोण देऊ शकेल, NDA देऊ शकेल की इंडिया देऊ शकेल, असा जर प्रश्न विचारला तर लोक डोळे झाकून उत्तर देतील की यासाठी मोदीच हवेत.
कारण असं आश्वासन पण देत नाहीत ना. राहुल गांधी बोलतात का की मी जर पंतप्रधान झालो तर, आम्ही जर सत्तेत आलो तर पाकव्याप्त काश्मीर हा भारतात आणू, आणि ते बोलतील का असं? त्याच्यावर कोणी विश्वास ठेवेल का? अशा सगळ्या विषय आहेत. त्यामुळे देशाचे समोरचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी आम्हीच सक्षम आहो असा दावा मोदी, अमित शाह आणि भाजपतील मंडळी करतायत. तर या विषयावर बोलणं देखील टाळतायत, कारण आपण काही जर बोललो तर धचा मा व्हायचा आणि पुन्हा नवी अडचण व्हायची, म्हणून राहुल गांधी या विषयावरती काही बोलत नाहीत. वर्षानुवर्ष हा विषय आहे. पाकव्याप्त काश्मीर हा भारतात यावा असं तिकडच्याही लोकांची इच्छा आहे. फक्त त्याचा मुहूर्त कधी सापडेल, तिथल्या लोकांनीच ही मागणी करायला पाहिजे. तर मग ह्या सगळ्या गोष्टी, कारण हे सगळं युनोमध्ये जाईल, तिथल्या लोकांचं काय म्हणणं आहे हे विचारात घेतलं जाईल आणि त्यावर निर्णय होऊ शकतो. पण तिथे सध्याची परिस्थिती मात्र अतिशय चिंताजनक आहे. ते आपल्या सरकारच्या विरोधामध्ये आरडाओरडा करतायत, त्यांचं जगणं मुश्किल झालं आहे. म्हणजे खायला प्यायला मिळत नाही, वीज नाही आणि त्यामुळे तिकडचे लोक अस्वस्थ आहेत. त्यांना असं वाटतंय की कदाचित आपण भारतात विलीन झालो तरच आपल्याला चांगले दिवस येऊ शकतात, आपली परिस्थिती बदलू शकते. पाकिस्तानचे आता आणखीन किती तुकडे होणार आहेत हे माहिती नाही, त्यामुळं पाकिस्तानमध्ये राहिल्यापेक्षा भारतात राहावं अशी तिकडच्या लोकांची इच्छा आहे, असा एक वर्ग त्या बाबतीत सांगतोय. प्रत्यक्षात काय होईल माहीत नाही. हे सरकार सत्तेत आल्यानंतर ते पाकव्याप्त काश्मीर घेणार की असंच पुन्हा आणखीन काही निवडणुकीला मुद्दे पाहिजेत म्हणून ते पेंडिंग राहणार माहिती नाही. पण लोकांच्या आशा मात्र एवढ्या आहेत, हे करू शकले तर मोदीच करतील. आणि त्यामुळेच लोकांमध्ये हा एक विषय आत्ता ऐन निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये जोरदार चर्चेला जातोय. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.